सोलापूर शहरात आज लाडक्या गणरायाचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात येत आहे. आज शहरातील 1148 मंडळांमध्ये गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात येत आहे. ढोल, ताशा, झांज पथक आणि लेझिमच्या गजरात अनेक मंडळांनी मिरवणुकीतून गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मिरवणुकीत लहान मुलांसह महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्यांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण असून नागरिकांनी सजावट, रोषणाई आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पाचं स्वागत केलं. गणरायाच्या आगमनानं संपूर्ण शहर भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात न्हावून निघालं आहे.